आत्ता आपण अ, नागू बनसोडे बंकलगी यांना गव्हाला औषध आपण दिलं होतं, एन पी के आणि शेत आणि स्टीम अ, शेत स्ट- आणि बायोनायंटी फवारणीसाठी दिलं होतं. त्यांची एक फवारणी झालेली आहे आणि एक पाण्यानं डोस झालेला आहे लगेच. तर मी आणि अ, चिदानंद बगले साहेब दोघंजण इथं आलो आहे आम्ही. तर अ, बगले साहेब, आता अ, बनसोडे साहेब तर इथं नाही आहेत, त्यांना आता आपण फोन केला होता.
हा. हं. फोन केला होता.
तर त्यांनी काय म्हणले, गव्हाला कसा आहे रिझल्ट?
शंभर टक्के एक नंबर आहे म्हटलं.
एक नंबर आहे म्हणले.
हं.
आता हे जर बघितलं गुडघ्याच्या वर आहे गहू, गुडघ्याच्या वर आहे.
हां, एवढं गुडघ्याच्या वर म्हणून मी बोर्ड बोधावर थांबलो.
फ- जरा फुटवे बघा बरं सर, फुटवे बघा बरं जरा, फुटवे बघा.
बघा कसलं.
अरे बा, फुटवे फुटवे जबरदस्त आहेत आणि लुंबी पण चांगली, पोटरा तर जबरदस्त दिसतोय.
हं.
पोटरा पण एक नंबर आहे.
एक नंबर असे.
आणि पानं जर बघितलं तर पानं पण सर खतरनाक आहेत पानं पण याचे.
हं.
हं?
हं. मोठं मोठं द पान आहे.
मोठे मोठे, जे पाण्यात दम तर गव्हात दम. आणि लुंबी पण चांगली पडली आहे सर याची, अजून वाढतंय, अजून वाढतंय.
हं. हां, आत्ता अजून वाढतंय साहेब, आत्ता पोटरात आहे.
तर असा हा गहू आहे, जबरदस्त रिझल्ट गव्हाला मिळालेला आपल्याला.
एक एक दोन तीन एकर प्लॉट असं एकदम हे असल्यासारखं.
आणि दोन एकराचा प्लॉट आहे हा, एका लेवलनी, त्याला आपण काय पेटी म्हणतो ना सर, एक पेटी असल्यासारखा आलेला प्लॉट हा.
हां हां, पेटी असल्यासारखं आहे. एक
आता शेतकरी तर नाही आहेत, आम्ही फोनवर बोललो आहे शेतकऱ्यांना, तर लय खुश आहेत शेतकरी.
हं.
बगले साहेब आम्ही तर इथं आहे.